आमच्या सगळ्यांची चर्चा झाली एकनाथराव शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही सगळे बसलो होतो देवेंद्रजींनी रवींद्र चव्हाण साहेबांना जे काही गोष्टी सांगायचे असं सांगितलेले आहे चंद्रशेखर बावनकुळे पण ह्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आम्हाला देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायचंय आणि हे मोदी मोदीसाहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना जास्तीत जास्त महाराष्ट्रातनं जागा लोकसभेच्या महायुतीच्या कशा जातील ह्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे त्याच्याबद्दलचं आम्ही सगळे काम करतोय त्याच्यामुळं वरिष्ठ पातळीवर सगळ्या गोष्टी नीटपणे चाललेल्या आहेत आणि खाली कुठं काही घडत असेल तर तिथंही समजावून सांगून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल प्रत्येकाचा मान सन्मान हा सांभाळला जाईल आणि त्याच्यातून चांगलं कसं घडेल याबद्दलचं काम आमच्या प्रत्येकाकडनं होईल मी तुम्हाला सांगितलं ना आता माझं भाषण ऐकलं नाही काय आता मेडिकल कॉलेजच्या बद्दल दर पंधरा दिवसांनी माझ्या इथं मिटिंग असती वेगवेगळे महत्वाचे राज्यातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात त्याच्यात आपल्या कोकणातला रेवस्त रेडी असतो त्याच्यामध्ये आपल्या कोकणातले जे कोस्टल रोड असतात त्याचे आम्ही आढावा घेतो त्याच्यामध्ये अलिबाग आपल्या रायगड जिल्ह्याला जे मेडिकल कॉलेज आहे गव्हर्मेंटचं त्याच्याबद्दल जर त्या तिथं काय काय अजून गोष्टी केल्या पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो आपण काळजी करू नका त्याला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला जाणार नाही वैद्यकीय शिक्षण विभाग हा हसन मुस्लिम साहेबांच्याकडे आहे

त्याबद्दलची काळजी सगळ्यांनी घ्यायची प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा पूर्णपणे मोघा आहे परंतु शेवटी ही महायुती आहे आणि महायुतीमध्ये जे कोणी मित्र पक्ष आहेत त्या सगळ्यांना योग्य पद्धतीनं मान सन्मान देऊन पुढं द्यायचं हे आम्ही ठरवू झालेले आहेत ठिकठिकाणी स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली वीस तारखेला त्याच्याबद्दल आपण अधिवेशन घेतो स्पेशल अधिवेशन रेग्युलर अधिवेशन आपल्या सव्वीस तारखेला होतं परंतु काल मागास आयोगाने अहवाल दिल्यानंतर तो अहवाल मी त्यात मुंबईत नव्हता त्याच्यावर मला ते तिथं म्हणजे मी त्या कार्यक्रमाला नव्हतो परंतु सी एम एसी से महान स्वीकारला आता त्याच्या संदर्भात ते पुढच्या काही गोष्टी आहेत त्या कायदेशीररीत्या व्यवस्थितपणे तपासण्याचं काम आणि त्याच्याला बिल आणून अध्यादेश आणून त्याचं देशा बिलात रूपांतर करण्याचं काम हे सगळं केलं जाणार आहे आणि त्या पद्धतीनं सरकार कामावं लागले स्वतः राज्याच्या प्रमुखांनी कालच प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्वतः देवेंद्रजी पण होते ते पण होते त्यांनी विस्तृतपणे त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे या निमित्तानं सगळ्यांनी म्हणजे आता ह्याच्यातनं मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढायचं ठरवलेलं आहे तिथं त्यांनी सगळं समजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता पोषण कुणी करू नये किंवा आंदोलन करून करू नये असे आमचं आव्हान आहे म्हणजे लोकशाही आहे प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे धन्यवाद